मुलींना पदवीपर्यंत मोफत शिक्षणाच्या चंद्रकांत पाटलांच्या घोषणेवरून रोहित पवारांनी पुन्हा टोला लगावला. Chandrakant Patil 3 महिने झोपले होते का असा सवाल त्यांनी उपस्थित केला. दरम्यान मुलींच्या मोफत शिक्षणाबाबत मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा झाली, मात्र आचारसंहितेमुळे यावर निर्णय घेण्यास अडसर येत असल्याचं चंद्रकांत पाटलांनी म्हटलंय. दरम्यान मुलींना पदवीपर्यंतचं शिक्षण मोफत होण्याच्या बैठकीबाबत सरकार घोषणा करण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
दादा पाटील गेले 3.5-4 महिने झोपले होते का? तुम्ही घोषणा करता, लोकसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही घोषणा करता, पण त्या बाबतीत साधी फाईलसुद्धा तुम्ही जर हलवत नसाल तर मग कुठंतरी फक्त राजकीय पतंग उडवण्याचा प्रयत्न हा चंद्रकांत दादांनी केला गेला असं आपल्याला म्हणावं लागेल.
कॅबिनेटमध्ये चर्चा झाली आणि चर्चा होऊन आचारसंहिता संपल्यानंतर करू असं म्हणून तो विषय पेंडिंग राहिला. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत इतके संवेदनशील आहेत की असा विषय कोणी स्वप्नातही आणण्याचं कारण नाही. टेक्निकल कारणाने काल निर्णय झाला नाही. संपलं.
Zee 24 Taas.